मित्रांनो.
खर्च करी जाऊ नका असं नाही.
आणि अण्णांनी ऊन उतरल्यावर काय आणायला सांगितलं बघितलं का मला गार प्यायला. ह्या बघा सगळं ऊन ऊन गेलं, बर्फाचीच बाटली आणल्या अण्णाला प्यायला, बघितले का बर्फच झाला या.
अहो काही आणता बघा ही बरा खायला.
आणि ह्या बघा स्प्राईट आणली एक लिटरची. आणि मी तर काय पिणार नाही, बिस्किट आणली येतानी, पाण्याच्या बाटल्या तीन आणल्या त्या, एक प्याजोगी बाटल्या इथं गाडीला. आणि चिकन शिजतंय आता, चिकन शिजलं की नियोजन तुम्हाला सांगतो, ह्यांना जेवा फिवाय घालायचं, आपण खायचं थोडंफार आणि सरळ निघायचं थेट घरी.
हे असलं बोरं घालायचं असतं.
घरी. हा
आ पोरं मोठी होती ह्यानी.
तुम्ही ही प्या, तुम्ही आजारी या, तुम्ही प्या.
हा मी एकटाच होय एक.
हा आजारी माणसासाठी आणल्यावर कुणाचं साधतं?
हा <laughs> जरा येत नाही बाटली जरा
अयो काय झालं, सटाकली होय. <laughs> बर बर असून द्या, ही प्या. आई बघ बाई गालास ही दी आणि दी प्यायला ही, चल गरम होऊन जाईल. बाई
हे असलं पोरं चालीचा.
बाई ही बाटली चांगली आहे, त्या ह्या बाटल्या आहे ना त्या ह्याच्यात टाक, घागरीत टाक, बर्फ ह्या बाटल्यांचा म्हणूनच आणल्यात.
पाण्यात टाक म्हणजे पाणी बी गार होते.
काय असंच राहू द्या बाय.
हाय अशीच बाटली घागरीत टाक, पुस जरा त्याला गांठीन लागली असली तर. बरं मित्रांनो काय नाही विषय, बर्फाच्या बाटल्या कशामुळे आणल्या त्या, हाय अशाच घागरीत टाकायच्या, म्हणजे घागरीतलं पाणी गार होईल, बरोबर का?
अण्णा बाय बाय बाय.
त्याला नीट ह्याला नीट सांगा नाही खर्च करताय
काय शेक आहे त्याची बाटली
असून द्या, ही प्या
धरा येत नाही.
मोठं बाधा येत असते.
पाणी, ही ठेवा खाली, पाणी प्या. स्प्राईट आणलंय, लय पिऊ नका पाणी.
चोपान काढ की.
आता
हे बाटलीला असं शेकायचं.
तुम्ही शका.
अण्णा हे इकडं आणा. बर्फ बर्फ लय भारी होते. अहो माझी बाधा येत नाही तर अण्णाची काय गते.
काय काय
मनगट मनगट मनगट.
हा बुट.
हे
टोका
हा
मसुराचा पोर माझी सेवा करताय.
दाखवा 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 मग तुमची.
हा हो का, ही बोट कशी आहे ती
मुसलमानाचा पोर ही ही माझी सेवा करताय.
आहे का, ही बोट सुजले ते असं होत नाही माझं लवकर.
हा
वेळ आता सकाळी गोळ्या खाल्ल्या तर बरोबर आता असं होतंय.
बघा ते होय,
हा
बुट्या बुट्याला ह्याला रे.
प्या पाणी, पाणी प्या, पाणी प्या गार.
अरे हात कामच देणार का काय करू मी तरी.
काम नाही ती कर्नाटककडून इंजेक्शन
साडसला बसला बायचा त्यांनी शिवते बाबा.
काय
हो
काय काय
साडसला बसला बायचा त्यांनी शिवते मला.
मग आता काय करता मग आता अण्णा, काय नाही काय
ही शेकायचं ह्याला
आता काय करू मी तरी सांग की.
केल्याशिवाय मार्ग आहे का?
होत.
आणि मित्रांनो सायकलीवर अण्णाला पाणी आणून दिलं, तर बघा तिथं पाणी सगळं भरून ठेवलं ते बादल्या फिदल्या ही, आणि पाणी तिकडून आणलंय. तका तिकडे बॅलर भरलेला आहे बघा, बॅलर आहे तिकडे एक हिरवा, तका तिकडे हिरवा बॅलर दिसतोय का झाडात, तका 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 झाडात हिरवा बॅलर आहे तका, राईट त्या बोटाच्या हिशेबात.
कोणती बातमी मला आपली
आणि मलवडीला जाऊन ह्यांना गार प्यायला आलो घेऊन.
मला तर रास्तार झोपायला आलं एक दिवशी. रास्तार झोपलो नव्हतो.
हा
हे बदल बोट असं वळतच नव्हतं.
अरे काय जातो उद्या.
कर्नाटकाकडं.
का रोग असं तिकडं नाही काय, इथं नसावर असते, नसावर.
इथनं खाली, इथनं खाली.
हे शिरा अशा दुखल्यावर होते त्या बोट बोट असे
हां,
आई
असे वाढताना इथं दुखतं असं.
हे काय नाही.
आई खूप बघ सजल्यानं दिसतोय.
हा सुचलंय, बघितलंय मगाच.
ए, नको ये.
हा काहीतरी
हां,
काय नको?
मोडाकलंय वाटत.
कुठं कुठं दुखतंय?
नको, दुखतंय तिथं मोर.
हा दुखतंय कुठं?
इथं इथं
हा
इथं दुखतंय वय.
हो.
हा नसा दुखते. नाही
चोळल्यावर बरं वाटतंय का? पण चोळल्यावर बरं वाटतंय का?
हा हा, बरं वाटतं चोळल्यावर.
चोळल्यावर वय.
होईल चोळला, बरोबर वाटलं.
चोळायचं नाही, चोळल्यावर दुखतं जास्त.
राहिलं का मला दुखायचं राहिलं का म्हण.
हां,
दुखायचं राहिलं का?
चोळल्यावर लय दुखतंय.
नाही
आईने चोळल्याला राहिलं का थोडंफार?
कुठला नाही,
नाही वय. ए आई तुझा नाही फरक पडत, तू काय मग असलं काम करते होय आडवं. हा
लगेच फरक पडतो बाई.
आता मग म्हणलं बरं वाटतंय.
तूप खाण्याला रुपयात नसतं.
हा दुखतं जास्त.
<laughs> अण्णा तूप खाल्ल्यावर उपयोग नसतं.
मी नाही लय हात फिरवलं ते तेल तिकडून
हा
अण्णाला काय जाणव नाही बरं का, नुसतं दुखत
मेडिकलचं तेल आणलं या बांधायचं ते
नाही असं नाही काय.
नाही काय नाही, पण ते हात व्यवस्थित झाला म्हणजे बरं.
तेल मुरवायसाठी हात फिरवलंय नुसतं. लय नाही रग नाही लागलं
मित्रांनो स्वतः स्वतः सगळ्या गोष्टी करायला आल्या
काय होईल रे बाया,
हा
म्हणजे बिनगुरे,
काय होईल?
काय होत ना
काय नाही.
काय होत नाही.
आता आम्हाला होतंय, तुम्हाला काय व्हायचे?
मला बी येते ते मुग्या, मी बी बारा
मग या नाही, ती काय झालंय, लसीचा परिणाम आहे.
महिन्याचा कोर्स केलाय मी बी दवाखान्यात.
अहो मला माझी बोट वळत नव्हती तर गारट्याचं
ह्याला भाजीचं की अजून लय माणसं आहे तिथे यात.
दिली गे.
लय ती.
अरे कुठलं लय वाढलंय ते.
होय
बोर घरीच काढते ती बोर, बोरचा मोटरा लय ताकद आहे माणसाची.
होय हा
<laughs>
<laughs> घरची घर काढते ती, सोडते ती.
घरच्या घरीच. होय सात बोर लय मोठा खेळ आहे मग.
सात बोर आहेत, सात. ह्यात तर पाणी नाही निघलं, पाणी नाही पुरलं की दुसऱ्या बोरमध्ये टाकते ती.
<laughs>
आणि घरची घरीच काढते ती, रस्ता राबत ती.
हा मग बाहेर काय रस्ता घरच्या आबादले चालतंय, पण बाहेर दोन अडीच हजार द्यायला लागते ते.
मग काय तर हो.
दोन अडीच आहे का नाही हो? किती
असं धरा. हे काय करायचं, उठलं की अण्णा थोडं गरम कपड्याने असं शेकायचं, मग
पाणी पिणं तुला पाणी प्यायचं
कशाने
अशी बोट होईल तुमची.
का?
गरम?
केली गे.
असं चुलीवर कापड धरायचं, असं तावेल, उठल्यावर हळू शेकायचं आपल्या आपुरीच त्या हाताने, काय नाही होत.
हां,
तुमच्या तुम्ही अशी मूठ झाकायची, उघडायची, बोट हालचाल करायची, नाही तर हाय असं घेऊन बच्चान तर गळ्यात येणार रे.
नाही ते होतंय.
चिरकुट सर, चिरकुट सर घेतलं.
काय नाही तिकडं कायच कायच
इकडं काय नाही,
हा
नाही ना, काहीच नाही.
लोक निबारा येतो
हे तुमच्या हे असं बोट वाळवताना इथं नसा दुखते ते. हे
हिथं हिथं अन्न चिमटा घेतल्यावर जाणवतोय का?
झाले
जाणवत तुम्ही
हा हिथं
हा झाले, काय नाही.
तिथे नाही जाणवत.
हिथं जाणवत नाही का?
रगाच काढायची तिथलं तुम्ही. हे नको,
काय बेलो की राव,
हे हे जात जाईल का?
हे इथं दुखत असेल, हे बोट असं दाबलं की इथं दुखत.
हो,
मी बेलो की राव, मी म्हणलं चिमटा घेतलेलंच तुम्ही हे करायला लागला.
चिमटेन नाही यांचं आपलं कुठं
मला माहिती. अहो अण्णा मी गोळी खातोय कॅल्शियमची, डॉक्टरला दोनदा तीनदा इंजेक्शन केलंय.
काय नाही मित्रांनो, लय अवघड आहे म्हाताऱ्या माणसाचं जीवन.
नाही पण हे सत्तर रुपये ऐंशी नव्वद रुपये गोळ्या नाही.
मित्रांनो गार पाणी प्यायल्याशिवाय चवच जात, तोंडाची हवसच फिटत नाही. गार पाणी प्यायला बरं वाटते.
ही बाजू बोट अजून सुजल्या सकट आहे हो का?
सुस सुस्त फीज नाही परा
जेवण नको पण गार पाणी पाहिजे.
सुज नाही ते परत सुचत.
सुस्त आहे.
जेवण नसलं तरी चालतंय पण गार पाणी महत्वाचं पाहिजे.
नाही बघितलं का?
बाई कुठवर आलंय तुझं बरं?
झालंय झालंय, थांब जरा,
अय आई
मोबाईल नको धावते लुगडं कर नीट.
थांब जरा.
बाई
हा
इकडची मांडीवर इकडली आड्याली
हे कर. ऐ
तेव्हा हजार रुपये दिले का
फाटलेलं दिसतंय. घ्या अजून वर
पलीकडला पलीकडला होय
बरोबर एक दहा रुपये चोरीला का
हा बोल
काय ते जायला
धरते मोबाईल ती
बोल र.
चार पाच हजार लई होत त्याला.
मुन्ना बाई. हा ही ही प्या आधी, ही प्या. हा
ते सकाळी उठल्यावर हे करा अण्णा.
अण्णाला दे.
चुकवय
हा सकाळी
मित्रांनो स्प्राईट ह्यांना पाचतो, गार करतो जरा उन्हाचं. काल वार का वर्ष हे होत
काय लय
हजार जर
होय,
आज अण्णा त्याच्यावरच आहे, इळभर त्याच्यावरच आहे.
होतं बाबा, लय होत होत पण एवढं नव्हतं.
लय होत.
आज लागणार गेलतो
बाई बाई मटणाचा रसा मटण इतकंच भारी करते का नाही बघितलं का?
हा हा तो
म्हाताऱ्या माणसाचं जेवण कसं या बघितलं का? आ कसं काय काय बाई त्यात काय वाजते या?
करपाय लागलं तिकडं.
पीठ आहे पीठ मा ज्वारीचं.
कशाचं? ज्वारीचं पीठ त्या मटणात टाकायचं होय.
हा हो हो.
आणि तू मटणाला काय काय वापरते बाई?
खोबरं, लसूण आणि त्यात मिसळायचं, धुयाचं ते ते धुयाचं आणि मिसळायचं आणि फुन शि तेल ओतायचं
हा इकडं बघ. हा हा
अरे म्हणलं सकाळी का देत नाही
आणि शिजू टाकायचं.
हा
विस विस उलतं पालतं करायचं, पुन्हा पाणी ओतायचं, मग शिजतंय ते वाढून.
तो त्याच बोट मधलं बाजूला
आणि परत तिखटला
पुन्हा तिखटाला हे काय असं पुन्हा टाकायचं, पुन्हा वरणं सगळंच.
मला आज आहे उद्या नाही.
वरण सगळंच होय.
मला रागाला
ज्वारीचं पीठ
हा, सगळं टाकायचं वरण
मित्रांनो मटणाचा ज्वारीचं पीठ ज्वारीचं पीठ भाजून टाकते
पीठ नाव सांग. ज्वारीचं पीठ भाजून टाकायचं.
भाजून टाकायचं.
आणि खोबरं लसूण आणि
हां, हळद
झाड होते की
हळद
कुटायचं मिसळून.
कबड्डी लई देऊ
आणि मिसळून कुटून टाकायचं. इतकी भारी मटण होतंय का नाही.
हा
मसाला घरचा आहे आणि मसाला तर बाईच्या हातचा इतका भारी होतो का नाही,
पडली बी जाऊ
हा
मसाल्याचा विषयच नाही. आईला सध्या मसाला करता येत नाही आणि माझ्या बायकोला सध्या नाही, कोणालाच करा येत नाही.
असल्यामुळं
आणि इतकं बाई ही ही पी ही पी
हां.
तू पिकी मग पण ते पायपीला आधी
ही पी बर बर मला एक दोन गोट दे.
तू पिकी आहे तुझं तिकडे गे नेलं गलाशी गलास
दिलं तुला पिली का?
दिलं
गलास नाही की तिकडे दिले नाही की आणता की
दिलं.
सकाळी दिसला नाही.
मित्रांनो स्प्राईट प्यायला या.
सकाळी होय होतो मी झोपलेच असेल मग दुखायला हात उठली
गोळी गोळी हवा
ते वरण तसंच बाटली फिटली कुठं आणायचं.
टोपण लाव.
माझं असं वळत नाही तर तुमचं काय?
तर मित्रांनो मटणाचा रस्सा झालेला आहे. मटण मिठाचं शिजवून घेतलेलं आहे बाईनी.
हो हो, करायचं कालवण.
आणि आता काय सध्या विषय नाही. आणि अण्णाचा आणि बाईचा कसाही परपंच बघितलं का, एवढंसं कोपाट एवढंसं घर
काय लाडू तीन गुलाबजामुन टेंभुर्णीला लागणार
कुठं
हे सगळं घेतले तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो नियोजन आहे.
टेंभुर्णीला आज इळभर वस्तर इळभर
गहू तका तिथं बोर घेतला होता, ते हिरवं दिसतंय का हिरवं कापड तका ते अं, हे पडलेलं आहे बघा, कच दिसते या.
काय राव अण्णा, लय दुखतंय हे माझं. ही शेत दुखायची ही पटवळ तिकडून असं इथनं असं दुखत तिकडं.
तिथं जवळजवळ चार पाचशे फूट बोर न्यायला पण पाणीच लागलं नाही. पाण्याची लयच टंचाई. आणि पाणी तुम्हाला सांगतो तका त्या हिरीहून आणायला लागतंय. त्या एरीचं त्या त्या एरीव खरपण आहे का, तिथनं पाणी ह्या डरमात इथं येतं आणि ह्या डरमातलं पाणी इकडं आणायचं. लय अवघड आहे आता, जसं असन तसं असन. ह्यांना म्हणतोय चार आठ दिवस माझ्याकडे काढा, चार आठ दिवस मग मावशीकडे काढा, चार आठ दिवस इकडं काढा तिकडं काढा, पण काय कुठे त्यांना दम निघत नाही.
काय टावेल असं काय करायचं, आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच हे करायचं.
त्यांची ती डायरेक्ट गावाकडेच येतात. ए बाय मला मिठाच ठेव. आणि मित्रांनो चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, बसल्या बसल्या खाली पाय ठेवलं का असं टावेलला घडी करायची चांगली आणि असं धरायचं असं शेकायचं.
तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मित्रांनो चला बाय.
उद्या.